आमच्या सोसायटीचं नाव आहे युवराज महाराजा सेलिब्रिटी आणि बाजूची सोसायटी एक्सेलन्सी सोसायटी आहे. या दोन सोसायटीच्या मधला हा जो कॉमन पेस आहे, हा येण्या जाण्याचा रस्ता आहे आणि या रस्त्यामध्ये आता कमीत कमी तीन ते चार महिने, साडेतीन महिने तर झालेच आहे, साडेतीन महिन्याच्या वरती गेला आहे. आणि हा जो तिकडे टँक प्रोजेक्ट जो आहे त्याचं पाणी सोडल्यानंतर दिवसातून तीन वेळा पाणी भरतं इथं आणि ते तीन वेळा पाणी जवळजवळ दोन तास अडीच तासापर्यंत इकडे रा साचून राहतं आणि ते नंतर थोडं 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 उतरून म्हणजे त्याचं कॅपॅसिटी झाली तर जवळजवळ चार तासापर्यंत परेशान आहे. म्हणजे दिवसातले चोवीस तास हेच चालू असतं, आठ ट्रिक चोवीस तास, म्हणजे चोवीस तासामध्ये ही परेशानी असते. आणि हे एवढं खराब पाणी आहे की ते गटारचं पूर्ण फ्लायओव्हर करून जमा होतं आणि ते सगळा घाण वगैरे सर्व याच्यामध्ये पॅसेजमध्ये येतं आहे आणि त्याच्यापासून मच्छर म्हणा, रोगराई म्हणा किंवा हे म्हणा, प पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत तिकडे, तिकडेसुद्धा लिकेज होतं आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही तीन महिन्यापासून बी एम सीला महान मीरा भाईंदर महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे, सर्व त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे जय साहेब आहेत, त्यांना पण त्यांनी ते तिकडून महापालिकेमधून परमिशन आणलं होतं, त्यांचे अधिकारी आले होते, आयुक्त आले होते, त्यांच्याकडून जवळजवळ तीस ऑक्टोबरला हे सगळं झालं होतं, गटरपासून सर्व चेकिंग. पण आज जवळजवळ पंचवीस दिवस झाले त्याच्यावर काही एक कारवाई नाही आहे. तर ते हे पाणी बंद करण्याचं काम हे प्रशासनाचं आहे आणि प्रशासनाला आम्ही सर्व सोसायटी मात्र सर्व टॅक्स देत असून आम्हाला ह्या गोष्टीपासून म्हणजे स्वच्छ पाणी किंवा हा रस्ता याच्यापासून वंचित ठेवलं जाईल. तर आम्ही विनंती करतो सोसायटीमार्फत किंवा आमच्या लोकांमार्फत की आम्हाला लवकरात लवकर या म-, याचं सोल्युशन काढून आम्हाला याच्यामधले हा मार्ग दाखवावा, असं आम्ही मीरा भाईंदर कमिशनर आणि इतरही लोकांना आम्ही विनंती करतोय.